नमस्कार. आपलं तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण जे प्रत्येक महिन्याला होत असतं ते जानेवारीमधली तारीख आहे सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस. आणि महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये मला माहिती द्यायची होती की बऱ्याच लोकांची विचारपूस अशी होती मला की तुमचं कमी फीसमध्ये प्रशिक्षण आहे का, म्हणजे प्रत्येक महिन्याला जे माझं लोणावळ्यात होत असतं ते या महिन्यातही लोणावळ्यात आहेच, हॉटेल सुखसागरलाच आहे, मॅप्रोच्या बाजूला, जुना पुणे रोडला. तुम्ही तिथेही मॅनेजमेंटची चौकशी करू शकता. पण कमी फीसमधलं कुठं आहे का दुसरीकडं असं विचारत होते लोक, आणि म्हणून एक बॅच मी घेणार आहे कमी फीसमधली कोल्हापूरला, पण ते विदाऊट रेसिडेन्सी असणार आहे. इथं मात्र राहण्याची सोय आमच्याकडं नाही. दुपारचं जेवण आमच्याकडं असेल, दोन वेळचा चहा आमच्याकडं असेल आणि प्रशिक्षण असणार आहे विदाऊट रेसिडेन्सी, ऑफलाईनच, पण अनिवासी, निवासी नाही, कमी फीसमध्ये. तर कोल्हापूरची तारीख सांगतो मी, हे कधी असणार आहे कमी फीसमधलं, एक, दोन आणि तीन फेब्रुवारी, म्हणजे सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस जानेवारीला लोणावळ्यातलं निवासी झाल्याच्या नंतर एक, दोन आणि तीन फेब्रुवारीला. आणि कृपया दुसरी एक महत्त्वाची सूचना, आपले सगळे जे लोक यूट्यूबचे व्हिडिओ पाहतात त्यांच्यासाठी, पुस्तकाची किंमत ही वारंवार बदलत असते. ती बदललेली किंमत लक्षात घेऊन फोन करूनच पुस्तक मागवायचं. म्हणजे मी पूर्वी तीनशे सांगितले, साडेतीनशे सांगितले, पटकन पाठवायचे असं करायचं नाही. आता सध्या ती साडेचारशे आहे, काही दिवसांनी ती पाचशे किंमत होणार आहे, काही दिवसांनी साडेपाचशे होईल. पुस्तकाच्या किमती प्रत्येक वर्षी बदलत राहतात, कुरिअर चार्ज वेगवेगळा लागत राहतो. म्हणून पुस्तक ज्या लोकांना मागवायचं आहे त्या लोकांनी दिलेल्या नंबरवरती फोन करूनच पुस्तक मागवायचं. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, सगळ्या सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय की आमचं पुस्तक डमी बाजारात आलंय, म्हणजे खराब क्वालिटीचं कोणीतरी काहीतरी पुस्तक काढतं आणि ते महिन्यात पंधरा दिवसात ते सगळं पुस्तक खलास होऊन जातं. तर हे पुस्तक फक्त आमच्याकडूनच घ्या, आम्ही कुठल्याही पद्धतीनं दुसरीकडे ठेवलेलं नाही आहे आणि म्हणून आमच्याशी चौकशी केल्याशिवाय हे पुस्तक खरेदी करू नका. कदाचित तुम्हाला आमच्यापेक्षा अर्ध्या किमतीतही काही लोक पुस्तकं देतील, कमी किमतीत देतील पुस्तकं, माझंच पुस्तक दुसरे लोक कमी किमतीत देतील, ऑनलाईन तुम्हाला दिसेल, कुठं ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर कुठे दिसेल तुम्हाला ते पुस्तक, पण कृपया तिकून नका खरेदी करू, आमच्याशी संपर्क करूनच करा, म्हणजे ते ओरिजिनल पुस्तक तुमच्यापर्यंत येईल आणि ते खराब होणार नाही लवकर. कारण डमी पुस्तक जर आलं बाजारात, त्याची कॉपी जर आली डुप्लिकेट, तर ते अगदी इतकं हलकं येतं आणि एकदा महिन्यात पंधरा दिवसात तुमचं पुस्तक ते खराब होऊन जाईल. म्हणून जे मागवायचे ते चांगलं मागवा, आमच्याशी संपर्क करूनच हे पुस्तक तुम्ही घरपोच मागवायचं आहे. या सूचना. आणि ऑनलाईनसुद्धा आमचं ॲप आहे, सुशेन महाराज नायकवडे प्ले स्टोअरला जर केलात तर तुम्हाला ॲपसुद्धा आहे, तो ऑनलाईन कोर्स तुम्ही तिथून खरेदी करू शकता, जी ॲपमध्ये प्रोसेस आहे ती सांगून. आणि ऑफलाईन माझं पुणे, नगर, मुंबई, नाशिक आणि हे निवासी प्रशिक्षण चालूच आहे. भेटूया आपल्या पुढील अशाच एका निवासी अथवा भाषणकला प्रशिक्षणाच्या कुठल्याही एका व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.